असेल 24,650, 24,650 हा एक रेजिस्टन्स आहे. तर मार्केट उद्या 24,650च्या वर बाय करायचं आहे, 24,650च्या खाली. आज आपण दोन स्टॉक ऑप्शनमध्ये कॉल ज्या लेवल आल्या होत्या 40% टार्गेटच्या, त्यामध्ये दोन लेवल आपण दिल्या आल्या होत्या. त्यापैकी हा एक आहे सन फार्मा, त्याच्यामध्ये साधारण रिस्क जी होती ती 1050 रुपयाची रिस्क होती आणि त्याचा स्टॉप लॉस आपण घेतलेला आहे. आणि दुसरा बेलमध्ये 4104 रुपयाचं टार्गेट होतं, म्हणजे 40% याचा टार्गेट झालेला आहे बेलमध्ये आणि एक स्टॉप लॉस झालेला आहे. तरी सुद्धा स्टॉप लॉस जाऊनही आपण 3000 रुपयाच्या आसपास प्रॉफिट त्याच्यामध्ये आहे. तर 40%चं टार्गेट 10,000 रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर अतिशय चांगलं टेक्निक आपण या कोर्समध्ये शिकत असतो. आणि निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये आपण 10 ते 12 पॉईंटचा स्टॉप, अतिशय कमी स्टॉप लॉस असलेला आपण टेक्निक जे आहे ते या कोर्समध्ये शिकतोय. बॅच लवकरच या युतीनुसार चालू होते. आता यानंतर बँक निफ्टीची लेवल आहे 55,000, 55,000 बँक निफ्टीची जी लेवल आहे ती 55,100 लेवल आहे, 55,100 हा एक रजिस्टन्स आहे. जर मार्केट उद्या 55,100च्या कॉल बाय करायचा आहे, 55,100च्या खाली जवळ करायचं पुट बाय करू शकतो. त्यानंतर सेन्सेक्समध्ये लेवल आहे उद्यासाठी 55,000, सेन्सेक्समध्ये 81,400, 81,400ची लेवल आहे, 81,400 सेन्सेक्समध्ये लेवल आहे. हा रेजिस्टन्स आहे 81,400.
तर मार्केट 81,400च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 81,400च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही आपली येणारी बॅच जी आहे ती या 2-3 दिवसात चालू होते. टेक्निक अतिशय चांगलं. निफ्टी बँक निफ्टीमध्ये फक्त 10 ते 12 पॉईंटच्या स्टॉप लॉसवर अतिशय चांगलं टार्गेट आपण आजचा परफॉर्मन्स तुम्ही बघू शकता. या सर्व गोष्टी आपण सेटअप जो आहे तो सर्व आपण या कोर्समध्ये शिकत असतो. या लेवल मार्क करून घ्यायचे आणि थोडासा स्टडी करायचा आहे, मग आपल्याला समजेल की मार्केट कशा पद्धतीने चालत असतं. या लेवल बघितल्यानंतर थोडंफार वॉच केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल आणि मग आपण या आधारे थोडंसं गायडन्स मिळू शकतो ट्रेडिंग करण्यात. धन्यवाद.